चला नमस्कार सगळ्यांना. आपल्या किचनमध्ये आता पाऊस असल्यामुळं मंडईला जाता नाही आलं. जे काही घरात वस्तू आहे, उसळ भिजवलेली आहे, साधे आणि सिंपल, अगदी कमी साहित्यामध्ये आज आपण उसळ बनवू. तर मी इथं एक बटाटा घेतला आहे, एक बटाटा आणि हे पहा 1 2 3 छोटे छोटे असल्यामुळे 4 आणि हे 5 कांदे. आता हे कांदे व्यवस्थित साफ करून आणि पाण्यात काळजीने धुवूनच घ्यायचे बरं का, कारण की पावसाचे दिवस असल्यामुळे कांद्यांवरती छोटे छोटे जीवजंतू बसतात. शेतकरी जिथे कांदा साचवतात तिथे, म्हणून कांदा बटाटा हे व्यवस्थित धुवूनच घ्यायचे. धुवून घेतल्याच्या नंतर कांद्यातला हा जो भाग असतो हाही कापून टाकायचा. आणि कुठलीही भाजी करताना जास्त साहित्य भाजीमध्ये अजिबात घालायचं नाही, कारण की आपण जे जे साहित्य घालतो त्याच्यामुळे खरी भाजीची चव आहे ना ही निघून जाते आणि काहीतरी वेगळीच चव येते. म्हणून कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये कधीही भाज्या बनवायच्या. त्या भाज्या टेस्टी पण लागतात आणि त्या भाजीची ओरिजिनल चव पण आपल्याला कळते, जी खरी चव असते. आता मटकीची उसळ मी करणार आहे आज, तर मटकीच्या उसळमध्ये बघा मी काय काय टाकणार आहे. पावसामुळे अगदी कोथिंबीरसुद्धा घरात नाही, कारण की मंडईमध्ये गेलोच नाही, त्याच्यामुळे कोथिंबीरही नाही आहे. बिना कोथिंबीरीची आणि फक्त 2-3 वस्तू टाकूनच मी भाजी बनवणार, उसळ बनवणार आहे. तर ती उसळ कशी बनवते ती बघा. मुलांच्या डब्याला द्या, टिफिनला द्या, घरीही खाऊ शकतो आपण भाजी, चपाती, भाकरी. कांदा नेहमी पाण्यात धुवूनच घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. पावसाळ्याचे दिवस आहेत, किटाणू बसतात कांद्यांवरती, अगदी साफसुद्धा असतात. लहान मुलांना, आपल्या परिवाराला खायचं असतं, म्हणून मी आवर्जून हे सांगते की कुठलीही भाजीसुद्धा असली तरी ती मिठाच्या पाण्यातच, पालेभाजी असेल तर मिठाच्या पाण्यात डुबवून ठेवून स्वच्छ धुवून आणि मगच वापरायची. पावसामध्ये फार किटाणूंचा त्रास होतो आणि पावसाळा जरी नसला तरी शेतकरी लोक भाजीवरती फवारणी करतात औषधांची.
कीटाणूनाशक औषधं जे वापरतात त्याच्यामुळं आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून कधीही काळजीपूर्वक भाजी धुवून, मिठाच्या पाण्याने धुवून आणि वापरून घ्यायची. आता हे बघा, आपला कांदा कापून झालेला आहे. उसळीमध्ये कांदा जास्तच टाकायचा, कारण की कांदा हा भाजीचा राजा असतो. आता आपण गॅस चालू करून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाका. भाजीला फोडणी करून घेऊया. आता हा मोठा असल्यामुळं मी एक बटाटा टाकला आहे, कारण की बटाटा मोठा होता म्हणून एक बटाटा टाकला. आणि बटाटे मुलं तसे आवडीने भाजीमध्ये खातातच, मोठ्यांनाही बटाटा आवडतो. तेल गरम होतंय तोपर्यंत लसूण ठेचून घेते. लसूण काही असं जास्त बारीक करायची काही गरज नाही आहे. कुठल्याही भाजीला कांदा आणि लसूण असेल तर कुठलीही भाजी खूप छान होते, चविष्ट लागते. कारण की कांदा तर भाजीचा राजाच आहे, म्हणून कांदा पाहिजेच. अगदी व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, कांद्याशिवाय भाजीला चवच नसते. आम्ही लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपलं तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये अगदी थोडेसे राई टाकून घ्यायची. राई म्हणजेच मोहरी, कोणी राई म्हणतं कोणी मोहरी म्हणतं. मोहरी तडतडली थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. आणि जिरे तडतडल्याच्या नंतर एक खास ट्रिक तुम्हाला सांगायची आहे आवर्जून. जिरे तडतडल्याच्या नंतर डायरेक्ट लसूण कधी टाकायचा नाही तेलावरती, कारण की लसूण पटकन करपट होतो. म्हणून थोडासा पहिला कांदा टाकून घ्यायचा. पहिला थोडा कांदा टाकायचा आणि त्याच्यानंतर कांद्यावरती लसूण टाकायचा, म्हणजे लसणाला करपट वास लागत नाही. ही एक खास ट्रिक आहे. डायरेक्ट तेलावरती कधीही लसूण टाकायचं नाही. आता आपण पूर्ण कांदा टाकून घेऊया.
आता हा पूर्ण कांदा थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा. थोडासा केसरी कलर आला की त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता हे बघा, कांद्याला पाणी सुटलंय थोडंसं. त्याचं पाणी आटेपर्यंत थोडासा गॅस फास्ट करायचा. पाण्याचं प्रमाण कांद्याचं कमी झालं की पुन्हा गॅस कमी करून मगच मसाले वगैरे टाकायचे. आणि कुठलीही भाजी करताना गॅस नेहमी कमी गॅसवरच भाजी शिजवायची, कारण की आपण जेव्हा फास्ट गॅस करतो तेव्हा भाजीमध्ये पाणी वगैरे टाकलं तर ते आटून जातं, पाणी आटतं आणि भाजी कच्ची राहते. म्हणून कमी गॅसवरती कमी पाणी आणि कमी वेळेत पटकन भाजी शिजते. कुठलीही भाजी करताना गॅस हा अगदी कमीच ठेवायचा. हा आता आपला कांदा होतच आला आहे. आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. पहिलं थोडंसं मीठ टाकू, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. मिठाने कांदा पटकन मऊ होतो. मग आता मला भाजीत किती मीठ टाकायचं आहे त्याप्रमाणे मी मीठ आता पहिलं टाकून घेतलं याच्यात. आणि कांद्यावरती जर मीठ टाकलं तर कांदा पटकन मऊ होतो आणि जेव्हा आपण मसाले नंतर वरून टाकतो ना, तर त्यालाही तेल चांगलं पटकन सुटतं. म्हणजे आपल्याला तरी पाहिजे असेल तर तरी जेव्हा कांद्यावरती आपण मीठ टाकतो आणि त्याच्यावरती मसाले टाकतो तर भाजीला तरी ही पटकन येते. आणि तशाही आपल्या महिला ज्या गृहिणी आहेत तर त्या सगळ्यात कलाकारच असतात, कारण की त्यांना जे जमतं ते कुणालाही जमत नाही. परिवारामध्ये भाजी ठेवली त्यांना हे माहीत नसतं का ह्या भाजीमध्ये नेमकं काय साहित्य टाकलेलं आहे, पण फक्त चांगली झाली याच्यावरच ते खुश होतात. पण आपल्या गृहिणींना माहिती असतं आपण भाजीत काय टाकले, आज काय कमी होतं, काय बाजारातून आणलं नाही, किंवा जे काही असेल नसेल त्याच्यावरती आपण धकून घेतो. ही किचनची एक हे आता मी हळद टाकते. हळदीच्या नंतर मसाला आपल्या आवडीप्रमाणे, तिखट किती खाता तुम्ही त्या आवडीप्रमाणे टाका. आता मी 3 चमचे तिखट टाकलं आहे. हे बघा, गॅस कमी ठेवायचा आणि गॅस कमी ठेवूनच भाजीला फोडणी द्यायची, म्हणजे त्या भाजीची चव छान येते, चविष्ट भाजी होते. आता हे बघा, हा कांदा मसाला अगदी झालेला आहे, अगदी बाजूला तेल सुटलेलं आहे. हे बघा, तेल चांगलं छान सुटलंय. आता मी याच्यावरती बटाटे टाकून घेणार आहे. हा जो एक बटाटा कापला आहे तो याच्यावरती टाकून घेणार आहे. आणि कोथिंबीर वगैरे नसल्यामुळे, मंडईत न गेल्यामुळे, पावसामुळे जाता नाही आलं, म्हणून भाजीत दिसण्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे भिजून आणि उकळी मारून घेतलं आहे, थोडं मीठ टाकून. कोथिंबीर वगैरे नाही म्हणून जरा थोडेसे शेंगदाणे उसळीत दिसले तर ते छान लागते म्हणून शेंगदाणे टाकले. आता मटकी आपण घरीच भिजवायची, रात्रभर भिजून ठेवायची, सकाळी एका चाळणीत काढायची आणि त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी छान मोड येतात. आता धुताना मी 3-4 पाण्याने ही मटकी धुतलेली आहे, पण तरीसुद्धा ह्या मटकीवरती जे त्याचे टप्पर जे आलेले असतात तर हे सगळेच फेकायचे नाही. जे थोडेसे टप्पर असतील तर ते भाजीमध्ये ठेवायचे, कारण की कुठले बघा शेंगदाण्याचं टप्पर असू दे, मटकीचा असू दे, कुठल्याही कडधान्याचा असू दे, ते शरीरासाठी खूप पौष्टिक असतं. आपल्या न कळत जेवताना केस वगैरे जर गेला असेल पोटामध्ये तर हे टप्पर काय करतं, त्याची जी साल आहे तर ते काढून टाकतात. आता हे बघा, मी अशा पद्धतीने ही उसळ बनवली आहे. मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आणि ही अगदी कमी गॅसवरती कमीत कमी 15 मिनटं तरी शिजू द्यायची. गॅस कमी करून ठेवायचा आणि 15 मिनटं शिजवल्याच्या नंतर पुन्हा बघा उसळ कशी होते, कारण की बारीक गॅस असल्यामुळे 15 मिनटं तिला लागणारच आहे, जास्त कच्ची राहत नाही आणि व्यवस्थित शिजल्या जाते.
आता मी याच्यात पाणी घालणार आहे थोडंसं, पण कसं घालणार आहे का हे पाणी मी ताटावरती घालणार आहे, डायरेक्ट पाणी टाकत नाही. हे बघा, असं ताट ठेवायचं आणि ताटावरती कमी गॅस करून ताटावरती हे पाणी ठेवायचं. आणि पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला किती उसळ बनवायची तर गरम झाल्याच्या नंतर खाली उसळीमध्ये हे पाणी टाकायचं. म्हणजे गरम पाणी टाकलं की टेस्ट चांगली येते. चला आता मी हे झाकणावर पाणी टाकलेलं होतं, ते पाणी मी याच्यात टाकलं. हे छोटे छोटे 2 ग्लास होते पाण्याचे. हे बघा, हे एवढे 2 ग्लास पाणी मी त्याच्यात झाकणात टाकलं होतं, ते त्याच्यात खाली टाकलं. आणि आता जवळजवळ 15 ते 18 मिनटं झाले भाजी शिजते. आता कशी झाली आहे आपण बघू उसळ. हे बघा किती सुंदर, एकदम स्वादिष्ट आणि काय सुगंध आहे. आहा हा हा हा. आता ही मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केल्याच्या नंतर आता आपण उसळ कशी झाली ती बघू. ही उसळ प्लेटमध्ये घेऊन बटाटा वगैरे आपण जरा खाऊन बघू, टेस्ट बघू कशी झालेली आहे. आणि जेवायला तशी मी प्लेटच करते. त्याच्यात शेंगदाणे, बटाटे, उसळ तरी अगदी कमीच केली मी आज. आणि हे बघा ही उसळ आणि हे आपलं जेवणाचं ताट. ज्वारीची भाकरी, कांदा, खोबऱ्याची चटणी, कारळ्याची चटणी आहे. ही बघा, ही कारळ्याची चटणी आहे, ही उसळ, ही ज्वारीची भाकरी. आणि खाऊन टेस्ट बघूया उसळीची आपण कशी झाली. वा वा वा.